आज या ठिकाणी sawantwadi सहकार पतपेढीची व्हाईस चेअरमन याची निवड होती. सहाय्यक निबंधक अधिकारी कदम सर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड झाली. या ठिकाणी माझे सर्व संचालक या ठिकाणी निवडणुकीसाठी हजर होते आणि त्यांनी आपलं मोठं मन करून मोठं मन करून बिनविरोध मला निवडून दिलं. म्हणजे सहकार क्षेत्रातलं एक असं उदाहरण आहे की आमच्या पतपेढीत आयुष्यात आजपर्यंत आम्ही विरोधात विरोध कधीच केला नाही. सगळे सहकार क्षेत्रात एकत्र येतो. आणि सरांनी जे सांगितलं की ही संस्था अशी आहे की लहान म्हणजे भाजी विक्रेत्यापासून मोठ्या बिल्डरपर्यंत ही संस्था कर्ज देते आणि त्यातून लोक नाव कमवतात आणि परत संस्थेकडे आमच्या येतात. आणि त्याचप्रमाणे आमच्या ठेवी पण एवढ्या सुरक्षित आहेत की लोक आमच्याकडे काय येतात की सगळ्या सुरक्षित ठेवी आहेत. आमचा स्टाफसुद्धा चांगला आहे. तेंडोलकरसारखे जुने आमचे इकडे या ठिकाणी मॅनेजर आहेत, हे चांगलं काम करतात सगळे कर्मचारीसुद्धा. आणि आम्हाला एवढ्या ठेवी आम्ही शेवट की नाही हे सुद्धा पिंगमीसुद्धा आमच्याकडे एवढी. आणि लोकांना कर्ज एक आनंद का वाटतो आमचा की कधी त्यांनी कर्ज घेतलं त्यांनाच कळत नाही, कारण पिंगमी भरतात ना त्याच्यातून त्यांचं कर्ज फेड होतं. आणि ह्याच्यामुळे ही जी आमची स्कीम आहे ती पण आमचंसुद्धा एवढंच टार्गेट आहे की आम्ही नुसतं आता sawantwadiत आहे असं नाही, आम्ही आणि यांच्या शाखा काढण्याचा जो विचार आहे, ते बोंद्रे साहेबांचे चेअरमन आहेत त्यांचंसुद्धा योगदान खूप आहे. दयानंद मठकर सारखे, म्हणजे तुम्हाला सांगतो दयानंद मठकरांचं नाव का घेण्यासारखं की ही संस्था चालवली ज्या काळात, जेव्हा शिरोडकरची काय बिल्डिंग कुठची होती ती, त्यामध्ये एवढ्याशा खोलीत ही संस्था होती. आज संस्थेची ही इमारत ती स्वतःची आहे, हे मोठेपण आहे. आणि ह्या संस्थेला लोकांनी मोठं केलं आहे. अशाच पुढे सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. नवीन नवीन स्कीम आम्ही या ठिकाणी नवीन नवीन आणत आहोत आणि चेअरमन सर्व संचालक त्या पाठीमागे खंबीर उभे आहेत. नाईक सर सारखे ज्येष्ठ आमचे आहेत, ते सगळे सातबार प्रत्येक वेळी प्रत्येक कामात हात लावतात. आणि ही संस्था एवढी मोठी करण्याचं कारण आता मिशाळ मॅडम, बांदेकर मॅडम तर या तुम्हाला माहीत असतील, त्यांचे सासरे या संस्थेचे संचालकसुद्धा होऊन गेले. म्हणजे त्या काळाची संस्था आहे. म्हणजे ह्या लोकांची नावं घेतली तर कमी होणार नाही, कारण ह्या संस्थेत योगदान केलं म्हणजे जिथे की नाही कधी बसायला सुद्धा जागा नाही आणि या संस्थेने निर्माण केली संस्था आज एवढी नावरूपाला आली की आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो. मी आज व्हाईस चेअरमन झालो म्हणून अभिमान नाही, पण मला ह्या संस्थेत मी झालो कारण जयानंद मठकर सारख्या नावाजलेल्या लोकांनी ही संस्था चालवली, त्या चेअर व्हाईस चेअरमन होणं हे साधी गोष्ट नाही. आणि या ठिकाणी मी मुद्दाम सुद्धा सगळ्यांचे आभार का मानतो की आमचे बांदेकर सुद्धा चेअरमन त्यावेळेचे जुने होऊन गेले, या सगळ्यांचे या ठिकाणी मी का आभार मानतो की ह्यांनी ही योगदान दिलं, त्यामुळे आम्ही आज ह्या खुर्चीवर बसलो आणि लोकांना आम्ही चांगला न्याय देतो. लोक ठेवी आमच्याकडे ठेवतात आणि असे ठेवी देतात की त्यांना माहीत आहे की ह्या संस्थेचं काही विषय नाही, प्रत्येक गेलो तर उद्या तुम्हाला पैसे पाहिजे तर उद्या मिळतील, एवढी आमची ख्याती आहे. आणि कर्जात आम्ही कोणालाही दुभाव करत नाही किंवा कोण विरोधात कधी जात नाही. चांगला असेल त्याला चांगल्या प्रकारे आम्ही या ठिकाणी कर्ज देतो आणि ही संस्था अशीच पुढे व्हावी. संचालकांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो, सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द पुरे करतो.